बाकी तुम्ही नका बोलू, तुम्ही पोस्ट सुद्धा देती नाहीत मला कोणत्या अर्जाची माझ्या.
कोणते कोण गेला, कोणी आले नाही, तुम्ही आलेच नाही.
तुम्हाला कोर्ट ऑफ कंटेम्पची नोटीस पाठवलेली आहे शेळकेला, त्याला पाठवा इकडे. मला कोणत्याची बोलायचं नाही, काय नाही. ओढ्यात रस्त्याचा जी आर मला दाखवा. तुम्ही ते पर चार चार हाती किती तुम्ही दबाव आणता अधिकाऱ्यांवर. तुम्ही काय लय मोठे झाले काय? कशाला दबाव आणता? तुम्हाला शिव मोजायला सांगितली, माझा गट मोजायला सांगितलं, माझ्या हाती मोजायला तो म्हणतो तुझी दीड दोन एकर कमी आहे.
रस रस्त्याचा प्रश्न नाही, पहिला ओढ ओढ्याची हद्द
मग कोण देणार? दीड तीन एकर कमी आहे, कोण देणार? तुम्ही देणार का उद्या?
किती?
दीड दोन एकर कमी आहे म्हणतोय तो. आत्ता फोन झालाय माझा, फोन कट करतोय तो ताळी. कशाला काय एकाला एक आणि एकाला एक खोटं बोलता आणि समाजामध्ये भांडणं लावता.
तुम्ही मोजणी आणा, घेऊ तुमचं कमी येतं, तुम्ही मोजणी आणा, तुमचं निघेल ना.
का हो साहेब, काय चुकीचं आहे का? मला यांनी वड्याचा जी आर दाखवा आणि माझी उद्या जमीन बाधित झाली, प्रवाह माझ्या बाजूने आहे का नाही, तो माझी भरपाईचं तुम्ही जबाबदारी घ्या.
तुम्ही
कशाला कोणाला काय मी म्हणू?
तुमच्या बाजूने ना आता हद्द निश्चित केली.
हो माझी बाजू तुम्ही, मी काय बोलतो तुम्हाला कळतंय का नाही? हा, दोन गोष्टी तुम्ही करा, संपला विषय. कशाला तुम्ही पोस्ट सुद्धा देते नाहीत मला. तुम्हाला पाठवलेलं कोर्ट ऑफ कंटेम्प्ट. बाकीचा काय विषय, तुम्हाला माझी माहिती दिली, तुम्ही या ना कोर्टामध्ये जबाब द्या. माझ्या हाती कप्रत झालेली आहे, माझ्या हाती कायम होती. तुम्ही नुसतं तोंडी येताना बोलता, नुसतं कागद द्या, जबाबदारी द्या, लिखी द्या. तुमचा जी आर कोणता आहे मला वड्याचा मला पाहू द्या. मी येडा आहे ना, मी शेतकरी आहे का नाही, मला काही कळत नाही, मी गुरं हाकितो, गाय पाळितो ना. मग तुम्ही द्या ना जी आर द्या आणि माझी उद्या जमीन बाधित होईल का नाही? रस्ता झाल्यानंतर मोठा प्रवाह आल्यानंतर कुठून जाणार आहे तुम्ही? कुठे प्रवाह लावला माझ्या जमिनीला? त्याची.